आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज कुर्ल्यामध्ये नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा झाला. त्याचा ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आवडला तर माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि बेल घंटा वाजवायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा.
खूप खूप स्वागत. आणि आजचा हा नारळ पौर्णिमेचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्र कोकणामध्ये खूप मोठ्या उत्सवामध्ये सुरू असताना आपण कुर्ला न्यू मिल रोड येथे भालचंद्र MG आणि शशिकांत. ॲक्च्युली कौशल्याचा खेळ आहे. आपण नारळावर नारळ आपटून नाही होत, त्याला एक टेक्निक लागते नारळ फोडण्याचं. आणि हे कौशल्य जो आज करून दाखवेल, जास्तीत जास्त नारळ फोडेल, त्याला प्रथम पारितोषिक देण्यात येणार आहे. तसंच द्वितीय, तृतीय. नारळ पौर्णिमेची परंपरा, नारळ फोडण्याची परंपरा आमच्या कुर्ल्यामध्ये मला वाटतं एकदम 70-80 वर्षापूर्वीपासूनची आहे. संभाजी चौकाच्या नाक्यावर नेहमी रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा हा खास करून उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. पण आपण यावेळी हा महेश पेडणेकर साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपलं खूप खूप हार्दिक स्वागत. शिवसेना 175 कालिना विधानसभा यांच्यामार्फत इथे अगदी मोठ्या उत्साहामध्ये.
आज 9 ऑगस्ट 2025 या दिवशी कुर्ल्यामध्ये रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा निमित्त आज नारळी पौर्णिमा म्हणजे नारळ फोडणे ही स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना 175 कालिना विधानसभा यांच्यामार्फत आणि याचं आयोजन केलं होतं शिवसेना पुरुष, महिला, युवा सेना व समस्त शिवसैनिकांनी. सुंदर असा उपक्रम. अनेक वर्षापासून कुर्ल्यामध्ये नारळ पौर्णिमा हा उत्सव होतच होता, पण अशी स्पर्धात्मक, जसा नारळ फोडून स्पर्धा जिंकणे, प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, तृतीय पारितोषिक, महिला गट, पुरुष गट हे पहिल्यांदाच करण्यात आलं आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद आजूबाजूचे जे मंडळ आहेत, जसं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक असो, नंतर रामदास चौक असो, कुर्ला महानंदा नगरमधील सगळे कार्यकर्ते, इतर सर्व आजूबाजूचे मंडळांचे सर्व कार्यकर्ते आजच्या या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले आणि हा नारळ फोडण्याचा जो स्पर्धा आहे ती उत्तमरित्या त्यांनी पार पाडली. कमीत कमी 800 ते 900 नारळ आज इथे फोडले गेले आणि खूप सुंदर असा प्रतिसाद मिळाला. आणि दरवर्षीप्रमाणे हा उत्सव इथे मोठ्या प्रमाणात साजरा होईल, कारण नारळ पौर्णिमा हा एक धार्मिक आणि पारंपरिक सण सोहळा आहे. तो विशेषतः महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टी आणि समुद्रालगतच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात खेळला जातो. याचं कारण इथे असणारे नारळाची मुबलक अशी झाडं आणि त्यातून हा आनंद उत्सव, नारळ फोडून आनंद घेणे, हा असा हा पारंपरिक सण आहे. आणि हा खास सण समुद्रकिनारी लगत राहणारे कोळी बांधव अगदी मोठ्या उत्सवात आणि जल्लोषात हा सण साजरा करतात. आणि नारळाचे पदार्थ आज खास गोडधोड पदार्थ केले जातात. त्यामध्ये नारळाच्या वड्या असतील, नारळाचे लाडू असतील, नारळाचे मोदक असतील, असे करून बँडबाजा, बँड पथक, ढोल ताशा वाजवून, फटाके फोडून अगदी समुद्राला, दर्यासागराला आज नारळ अर्पण करून हा सण साजरा केला जातो. कारण कोळी बांधवांचा पारंपरिक जो व्यवसाय आहे मच्छीमारीचा, तो आजच्या दिवसापासून त्यांची सुरुवात होते. त्यासाठी दर्यासागराला शांत करून वर्षभरामध्ये आमचे राखण कर, आमचं रक्षण कर हे सांगून हा उत्सव होतो. आणि हा खूप सारा महाराष्ट्रातला एक उत्तम असा नारळ पौर्णिमेचा सण आज इथे संपन्न झाला.
मनीष मोरे. गेला.
सर्वप्रथम कलिना विधानसभेने जो आयोजित केलेला कार्यक्रम आहे, असा सुंदर प्रकारे कार्यक्रम आयोजित केला आहे. खूप मोठ्या संख्येने लोक इथे उपस्थित आहे, कार्यकर्ते देखील उपस्थित आहे आणि खरोखर खूप आनंद वाटला ह्या प्रोग्राममध्ये सहभागी होऊन आणि सर्व जनतेला शिवसेनेतर्फे खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधन व नारळी पौर्णिमेच्या.
शिवसेना विभाग क्रमांक 8 कालिना विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांच्या वतीने विशेषतः महिला विधानसभा प्रमुख सौ अश्विनीताई भोसले, आमचे शाखा उपविभाग प्रमुख उमेश मोरे, आमचे भालचंद्र हेमजी, राजामामा साळवे इत्यादी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मिळून आज या ठिकाणी जो नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या दिवशी ही जी नारळ फोडण्याची स्पर्धा आयोजित केली आहे, त्या स्पर्धेला उपस्थित राहताना मनापासून आनंद होतोय. सर्वप्रथम मी विभागातील नागरिकांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि उत्तरोत्तर या कालिना विधानसभा क्षेत्रामध्ये जो सर्वसामान्य महिलांचा लाडका भाऊ एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, यांच्यावरती जो विश्वास वाढत चाललेला आहे, तुम्ही बघताय आता व्यासपीठावरती माझ्याबरोबर बरीचशी मान्यवर मंडळी आहेत. संजयजी तुर्डे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. हळूहळू परिवार वाढत चालला आहे आणि मला एक खात्री आहे की ज्या पद्धतीमध्ये आमची वाटचाल सुरू आहे, तसं म्हटलं तर नारळ वाढवणं असा एक शब्द वापरला जातो आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी नारळ वाढवून आमच्या पुढील वाटचालीचा शुभारंभ केला आहे. मला खात्री आहे की आम्ही सगळे मिळून काहीतरी या कालिना विधानसभा क्षेत्रामध्ये खूप चांगलं घडवू विभागातील नागरिकांसाठी आणि आमच्या पक्षासाठी.
नारळ पौर्णिमा.
क्रमांक 8 175 कालिना विधानसभेच्या वतीने नारळी पौर्णिमा उत्सव नारळी पौर्णिमा उत्सव सुरू झालेला आहे.
बोला बोला.
या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी नारळ फोडणे ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे. विभागातील नागरिकांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. मी सर्वप्रथम विभागातील नागरिकांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते आणि रहिवाशांना चांगलं आरोग्य मिळू दे अशी देखील देवाजवळ प्रार्थना करते. आणि आज रक्षाबंधनाचा सण म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींचा सण आहे आणि आमचे जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी लाडक्या बहिणींसाठी या विविध योजना आणलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे शिंदे साहेब हे खरं तर सगळ्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ झालेले आहेत आणि त्यांची देखील उत्तरोत्तर प्रगती होत जावो आणि त्याच्यामुळे आमचा शिवसेना पक्ष असाच फुलत राहो एवढंच या ठिकाणी सांगते. धन्यवाद.
मेरी बहना है सारी उम्र हम संग रहना है, फूलों का नारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. जब से मेरी आंखों से हो गई तू. विजेते आणि राजा साळवी साहेब. वाव. नारळ फोडीमध्ये महिला गटामध्ये प्रथम पारितोषिक भाजपाच्या.
श्रीकांत अडंगे यायचं आहे, अण्णा ननवरे, संतोष वाघमारे, आपण सर्व देण्यात आला आहे. धोणे अण्णा आणि या सर्व मान्यवरांच्या हस्ते हा महाराष्ट्राचं कोकण किनारपट्टीवर जोरदार उत्साहामध्ये साजरा होत आहे. आता एक सुंदरसा या कार्यक्रमाला साजेसा कोळी गीता आपण गाणार आहोत. विनंती करतो की कोळी गीताने नारळ फोडणी स्पर्धा. सर्व पदाधिकारी आहे. जय.
कोल्यांचा धंदा हा जीवा उदरी.
सावकाश. हा, शाबास. जीत गया. 175 कालिना विधानसभा नारळ पौर्णिमा उत्सव. अरे
तर यायचे.
जाते हो नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या
अश्रू सुप्रसिद्ध अभिनेत्री चित्रा दीक्षित आज नारळी पौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त त्यांची हजेरी असेल, तर थोडक्यात त्यांच्याकडून आपले मनोगत व्यक्त करूया. मॅडम, आज तुम्हाला कसं वाटलं या कार्यक्रमाबद्दल? थोडक्यात तुम्ही सांगा.
छान वाटतंय. खरं तर मी धन्यवाद करेन खास करून आमरे सरांचे, त्यांनी मला इथे खास इन्व्हिटेशन दिलं, सत्कार समारंभ केला, खूप सुंदर असं welcome झालं आहे. खूप सुंदर नारळी पौर्णिमेचा सण साजरा करत आहेत, गाणे, सॉन्ग, इथे सगळे आहेत उपस्थित, सर्व मान्यवर, त्यांचं पण स्वागत. आनंद झाला त्यांना भेटून सर्वांना. ते नारळ फोडण्याचा तो फार छान होता. <laughs> आणि तुम्हा सर्वांना त्याच निमित्ताने तुम्हा सर्वांना माझ्याकडून नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि प्रत्येक भावाला त्यांच्या बहिणींकडून हॅपी रक्षाबंधन असं म्हणेल. आणि नितीन, तुझं पण खूप स्वागत. तू पण फार लांबून आलास, आजच आला ना, इथे पोहोचलाय, तर छान उपस्थित राहिला. देवरे सरांचं पण धन्यवाद करेन, त्यांनी मला इन्व्हिटेशन दिलं. त्याचसोबत खास करून इथे जे येण्याचं कारण आहे, हा मला असं वाटतं चौथा पाचवा माझा हा प्रोग्राम आहे, हो ना नितीन? तर छान वाटतंय. आणि विकास कांबळे ह्याचं पण मी धन्यवाद करेन, कारण त्याने पण मला इथे आमंत्रित केलं त्याची. Thank you so much.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
Shiv है.
गोविंदा आला रे आला, जरा मट्टी संभाल ब्रिजबाला.